नमस्कार, आज अंगणवाडी मुख्य सेविकेचा पहिल्या शिफ्टचा पहिला पेपर होता. आपण एक्झाम केंद्रावर आहोत. कसा होता पेपर जाणून घेऊया. कसा होता आजचा पेपर?
पेपर मॉडरेट लेवलचा होता आणि बऱ्यापैकी इझीच क्वेश्चन होते.
आता बघा, त्यांनी सेक्शन वाईज करून टाकलं, ए आणि बी.
हां,
किती सेक्शन होते तुम्हाला?
दोन सेक्शन होते, ए आणि बी.
कोणते कोणते? ओके, तुम्हाला टाइम पुरला का?
हां, टाईम बरोबर पुरला, फक्त सेकंड पेपरला थोडा टाईम कमी पडला पॅरेग्राफ असल्यामुळं.
ओके, मराठीमध्ये व्याकरणावर जास्त भर होता का वोकॅब, पॅराग्राफ कसं होतं?
सर्व म्हणजे समानच होतं.
हां, पॅराग्राफ आले होते का मराठीत?
हां, दोन पॅरेग्राफ होते मराठीमध्ये.
किती प्रश्न होते एका पॅराग्राफवर?
एका पॅराग्राफचे दोन दोन क्वेश्चन होते.
ओके ओके आणि इंग्रजीमध्ये पण पॅराग्राफ होता?
हां, इंग्लिशमध्ये पण पॅराग्राफ होते, त्याचे पण दोन दोन क्वेश्चन होते.
पुढे I C D S पोषणवर प्रश्न दिसले?
हां, I C D S वगैरे, अंगणवाडी सेविका याचे पण भरपूर क्वेश्चन होते आणि न्यूट्रिशनचे पण भरपूर क्वेश्चन होते, दहा क्वेश्चन होते.
जी एस मध्ये भूगोल, इतिहास, करंट होतं का?
हां, भूगोल पण होते. करंटचे जास्त क्वेश्चन नव्हते, दोन हजार चोवीसचे जास्त क्वेश्चन होते करंटचे.
दोन हजार चोवीसचे जास्त प्रश्न होते. निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम कालच त्यांनी इंट्रोड्यूस केली, त्याचा तुमच्या पेपरवर काही परिणाम झाला का?
नाही, तसं काही वाटलं नाही, कारण पेपर एकदम मीडियम होता, भारी पेपर होता.
अरे बाबा, धन्यवाद, खूप छान माहिती दिली तुम्ही. अंगणवाडी मुख्य सेविकेचा पेपर होता, बघूया विद्यार्थ्यांकडून कसा गेला पेपर. कसा वाटला तुम्हाला आजचा पेपर?
चांगला होता पेपर. टाईम कमी होता, टाईम मिळाला नाही, पुरेसा वेळ नव्हता.
मॅथ रिझनिंगला जास्त वेळ लागत होता का?
हो, मॅथला.
तुम्हाला दोन सेक्शन होते, त्या दोन सेक्शनचा टाइमचं कसं डिवायजन, सिक्स्टी सिक्स्टी मार्क कसं होतं वेळ प्रत्येक सेक्शनला?
Marks question fifty fifty question होते, फोर्टी फाय मिनिट्स होते दोन्ही सेक्शनला.
हां, okay okay forty five minutes forty five minutes section one section टूला. आता संगणकावर प्रश्न दिसले का तुम्हाला?
हो.
काही तुम्हाला काही प्रश्न आठवत असतील तर तुम्ही सांगू शकतात काही?
C P P C O प्रश्न होते आणि महिला व बालविकासवर होते.
हां हां ओके. मराठीमध्ये काय काय टॉपिक होते?
समानार्थी शब्द, पॅसेज.
विभक्ती, समास काही होतं?
नाही.
नव्हतं ते.
नाही.
व्याकरणावर कमी प्रश्न दिसले का तुम्हाला?
एकाच व्याकरणावर एकच प्रश्न होता.
बाकी सगळे उतार्यावर?
उतार्यावर एका बी सेक्शनमध्ये पूर्ण उतार्यावरच होते.
ओके. बाकी निगेटिव्ह मार्किंग सिस्टीमचा काय परिणाम झाला का तुमच्या प्रश्न सोडवण्यावर?
हो.
तुम्ही ते प्रश्न स्किप केले का डायरेक्ट?
काही जे आले नाही ते स्किप केले, कारण की निगेटिव्ह मार्किंग होती म्हणून, कारण की कालच ते सांगितलेलं.
ओके,
हो, अगोदर निगेटिव्ह मार्किंगचं काहीच नव्हतं.
नाही, धन्यवाद, खूप छान माहिती दिल्याबद्दल.